Hello student, welcome in Sahaj Shikshan YouTube channel. तर स्टुडंट, आज आपण इयत्ता सहावीचा विषय बघत आहोत भूगोल आणि त्यामधला पहिला धडा आहे पृथ्वी आणि वृत्ते. याचा आज आपण संपूर्ण स्वाध्याय बघणार आहोत. तर चला आपण आता स्वाध्यायाला आपल्या सुरू करूया. तर चला विद्यार्थ्यांनो, प्रश्न अ बघूयात. अचूक पर्यायासमोरील चौकटीत अशी म्हणजेच बरोबर खूण करा. तर आता बघूयात प्रश्न त्यामधील पहिला. पृथ्वीवर पूर्व पश्चिम आडव्या असलेल्या काल्पनिक आडव्या रेषांना काय म्हणतात? रेखावृत्त, आंतरराष्ट्रीय वाररेषा, अक्षवृत्त. तर याचं उत्तर आहे अक्षवृत्ते. दुसरा प्रश्न, रेखावृत्ते कशी असतात? वर्तुळाकार, बिंदू स्वरूप, अर्धवर्तुळाकार. तर उत्तर आहे अर्धवर्तुळाकार असतात. प्रश्न तिसरा, अक्षवृत्ते व रेखावृत्ते मिळून पृथ्वी गोलावर काय तयार होते? कोणीय अंतर, गोलार्ध, वृत्तजाळी. विद्यार्थ्यांनो, बरोबर उत्तर आहे वृत्तजाळी तयार होते. प्रश्न चौथा, उत्तर गोलार्धात एकूण किती अक्षवृत्ते आहेत? 90, 81, 91. आणि बरोबर उत्तर आहे एकूण 90 उत्तर गोलार्धात अक्षवृत्ते आहेत. आता पाचवा प्रश्न, पूर्व गोलार्ध व पश्चिम गोलार्ध कोणत्या वृत्तामुळे तयार होतात? 0 अंश मूळ अक्षवृत्त व 180 अंश रेखावृत्त, 0 अंश मूळ रेखावृत्त व 180 अंश रेखावृत्त, उत्तर व दक्षिण ध्रुववृत्ते. तर यातला बरोबर पर्याय आहे उत्तरामध्ये बघा 0 अंश मूळ रेखावृत्त व 180 अंश रेखावृत्त. सहावा प्रश्न, खालीलपैकी पृथ्वी गोलावरील बिंदू स्वरूपातील वृत्त कोणते? विषुववृत्त, उत्तर ध्रुव, मूळ रेखावृत्त. तर बरोबर उत्तर आहे उत्तर ध्रुव.
सातवा प्रश्न, पृथ्वी गोलावर 45 अंश उत्तर अक्षवृत्त हे किती ठिकाणांचे मूल्य असू शकते? 1, अनेक, 2. आणि उत्तर आहे अनेक. विद्यार्थ्यांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा. तसेच तुम्हाला इतर कोणत्या विषयांचे स्वाध्याय हवे असतील तर तसे कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. आता बघूयात प्रश्न ब. पृथ्वी गोलाचे निरीक्षण करून खालील विधाने तपासा. अयोग्य विधाने दुरुस्त करून लिहा. त्यातील पहिलं, मूळ रेखावृत्त हे अक्षवृत्तांना समांतर असते. याचे उत्तर आहे अयोग्य. मूळ रेखावृत्त हे अक्षवृत्तांना समांतर नसते. दुसरा, सर्व अक्षवृत्ते विषुववृत्ताजवळ एकत्रित येतात. तर याचे उत्तर, हे विधान अयोग्य आहे. सर्व अक्षवृत्ते विषुववृत्ताजवळ एकत्रित येत नाही. तिसरं आहे, अक्षवृत्ते व रेखावृत्ते या काल्पनिक रेषा आहेत. हे विधान योग्य आहे. उत्तरामध्ये आपण योग्य असं दिलेलं आहे. चौथा, 8 अंश 4 मिनिटे 65 सेकंद उत्तर रेखावृत्त आहे. तर उत्तरामध्ये हे विधान अयोग्य आहे. 8 अंश 4 मिनिटे 65 सेकंद उत्तर अक्षवृत्त आहे. पाचवं, रेखावृत्ते एकमेकांना समांतर असतात. तर याचे उत्तरामध्ये विधान अयोग्य आहे. बरोबर विधान आहे, रेखावृत्ते एकमेकांना समांतर नसतात.
प्रश्न क, उत्तरे लिहा. तर विद्यार्थ्यांनो, अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. खाली बेल आयकॉन दिला आहे, बेल आयकॉनवरती बटन प्रेस करा, जेणेकरून इथून पुढचे स्वाध्याय जेव्हा अपलोड करीन तेव्हा त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. चला आता बघूयात यातील प्रश्न पहिला. उत्तर ध्रुवाचे अक्षांश व रेखांश कसे सांगाल? तर बघूया विद्यार्थ्यांनो याचे उत्तर. उत्तर ध्रुवाचे अक्षांश 80 अंश उत्तर अक्षवृत्त, रेखांश अल्फा म्हणजेच या ठिकाणी हे असं अल्फा रेखावृत्त याप्रमाणे सांगता येईल. दुसरा, कर्कवृत्त ते मकरवृत्त हे अंशात्मक अंतर किती असते? उत्तर आहे कर्कवृत्त ते मकरवृत्त हे अंशात्मक अंतर 47 डिग्री असते. तिसरा प्रश्न, ज्या देशातून विषुववृत्त गेले आहे त्या देशांची नावे पृथ्वीगोलाच्या आधारे लिहा. उत्तर, ज्या देशातून विषुववृत्त गेले आहे त्या देशांची नावे पुढील प्रमाणे: Indonesia, Brazil, Colombia, Kenya, Somalia इत्यादी. प्रश्न चौथा, वृत्तजाळीचे उपयोग लिहा. याचे उत्तर पॉइंट पहिला, पृथ्वीगोलावरील अक्षवृत्ते व रेखावृत्ते यांच्यामुळे वृत्तजाळी तयार होते. दुसरा पॉइंट, पृथ्वीवरील स्थान निश्चितीसाठी अक्षांश व रेखांश यांचा वापर होतो. आजच्या आधुनिक युगात ही पद्धत अत्यंत प्रभावीपणे वापरत आहे. तिसरा पॉइंट, भौगोलिक माहिती प्रणाली व जागतिक स्थान निश्चिती प्रणाली, त्यालाच आपण GPS असं म्हणतो बघा. तसेच इंटरनेटवरील गुगल मॅप, विकिमॅपिया व इस्रोच्या भुवन या संगणकीय नकाशा प्रणालीमध्ये अक्षवृत्त व रेखावृत्त यांचा वापर करण्यात येतो.
आपल्या रोजच्या वापरातील मोबाईल व मोटारीमध्ये असणाऱ्या नकाशा दर्शकामध्ये सुद्धा या तंत्रज्ञानाचा वापर केला जातो. प्रश्न ड, पुढील तक्ता पूर्ण करा. वैशिष्ट्ये, अक्षवृत्ते आणि रेखावृत्ते, त्याचबरोबर त्यांचा आकार, माप व अंतर आणि दिशा संबंध दिलेला आहे. आता आपल्याला हा तक्ता पूर्ण करायचा आहे. बघूयात उत्तर काय आहेत. अक्षवृत्ते, रेखावृत्ते यांचा आकार, अक्षवृत्तांचा आकार वर्तुळाकार, रेखावृत्तांचा आकार अर्धवर्तुळाकार. माप व अंतर. अक्षवृत्ते, प्रत्येक अक्षवृत्ताचे माप वेगळे असते. रेखावृत्तामध्ये प्रत्येक रेखावृत्ताचे माप सारखे असते. अक्षवृत्तामध्ये दिशा व संबंध, दोन अक्षवृत्तामध्ये सर्व ठिकाणी समान अंतर असते, म्हणजेच सर्व अक्षवृत्ते एकमेकांना समांतर असतात. तर रेखावृत्तामध्ये दोन रेखावृत्तांमध्ये विषुववृत्तावर जास्त अंतर, तर दोन्ही ध्रुवांकडे अंतर कमी होत जाते. अशा पद्धतीने आपण हा तक्ता पूर्ण केला. प्रश्न ई, पुढीलपैकी योग्य वृत्तजाळी ओळखून तिच्या समोरील चौकटीत बरोबर अशी खूण करा. तर या प्रकारच्या या चार वृत्तजाळीचे पर्याय दिलेले आहेत. तर त्यामध्ये पहिला नंबरची ही जी वृत्तजाळी आहे ही बरोबर आहे, त्यामुळे आपण त्या समोरील चौकटीमध्ये बरोबर हे अशी खूण करूयात. विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी या पाठाचा स्वाध्याय संपलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलला अजून जर सबस्क्राईब केले नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या. आणि हो, तुम्हाला इतर कुठल्याही विषयाचे स्वाध्याय हवे असल्यास कमेंट बॉक्समध्ये तसे नक्की कळवा. धन्यवाद.